हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मला ब्लीच आणि फेशियल करायचं आहे, तर ते घरच्या घरी कसं करायचं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी आपल्याला काय काय तयारी करायची हे बघून घ्या. सगळ्यात आधी मी माझी गोल्ड ज्वेलरी किंवा आपण काहीसुद्धा घातले असेल गळ्यात वगैरे तर ते सगळं काढून घ्यायचं आहे. कानातले पण काढून घेतले आणि हेअर बँड असेल तर आवर्जून घाला, कारण आपले बेबी हेअर जे आहेत तर ते सारखे मध्ये मध्ये येतात. तर मी नेचरचंच ब्लीच आणि फेशियलचं ते हे असतं ना तर ते यूज करते, कारण माझ्या चेहऱ्याला ते सूट होतं. आणि आता तुम्ही अप्लायच्या आधी माझा चेहरा बघू शकताय, अगदी मी फेसवॉश करून घेतला होता तरीसुद्धा चेहऱ्यावरून एकदा वाईप फिरवून घेतली, जेणेकरून काही असेल ना तर ते निघून जाईल तेलकट वगैरे चेहरा. तर माझ्या ना स्किन ड्राय ड्राय आहे, त्यामुळे ना मी थोडंसं हे करते, तर सारखं पाण्याचा हात लावून घेते. आणि इथे बघू शकताय मी नाईटीचा एक वरचा जो बटन आहे तर तो काढून घेतलेला आहे, कारण गळ्यासुद्धा आणि चेहरासुद्धा आपला सेम दिसला पाहिजे यासाठी. पण या पॅकमध्ये ना काय झालं कोणास ठाऊक थोडंसं ब्लीच कमीच होतं. तर सुरुवातीला ना आपल्याला ब्लीचचं प्लॅकेट जे फोडलं ना त्याच्यामध्ये तीन आयटम भेटतात. तर एक क्रीम ब्लीच असतं, एक ॲक्टिवेटर असतं आणि स्पॅच्युला असतं. तर ह्याच्यामध्ये स्पॅच्युला मिसिंग होता, मिसिंग म्हणता येणार नाही कारण हे मी दिवाळीत आणून ठेवलं होतं, पण ते लावणं करणं झालंच नव्हतं माझ्याकडनं. ते सारखं काढ झाक करताना ते कुठेतरी पडलं असेल स्पॅच्युला. तर क्रीम ब्लीच आणि ॲक्टिवेटर जे आहे तर ते थोडं म्हणजे प्रमाण दे योग्य म्हणजे दिलेलं असतं. तुम्ही बॉक्सवर त्याचे इन हे वाचू शकता इन्फॉर्मेशन, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल. आणि त्याच्यावर टायमिंग पण दिलेलं असतं तुम्हाला किती ठेवायचं आहे ते. तुमची स्किन जर डार्क असेल तर ॲक्टिवेटर थोडंसं कमी घाला आणि जर फेअर असेल म्हणजे गोरे असेल किंवा मिडियम असेल तरीसुद्धा ॲक्टिवेटर थोडं कमी जास्त झालं तरी चालतं. आणि वेळसुद्धा तसंच आहे, तुमची स्किन डार्क असेल तर वीस मिनटं ठेवा आणि फेअर असेल तर अर्धा तास ठेवला तरीसुद्धा चालतं. आता हे मी अर्धा तास ठेवून घेणार आहे आणि असं लावल्यानंतर ना हाताला असं तुम्ही लावला आणि त्याची वेळ पूर्ण झाली ना तर ते फसफसल्यासारखं होतं, तर त्यावेळेला आपल्याला हे पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचं आहे. तर यावेळेला काय करायचं तुम्हाला इथे ना एक तर स्पॅ ओल्या नॅपकिनने किंवा वाईप असेल तर वाईपने तुम्ही हे सगळं क्लीन करू शकता आणि तुम्ही लगेच इफेक्टसुद्धा बघू शकता किती सुंदर असं लुक आलेला आहे. चेहरा एकदम क्लीन झालेला आहे आणि तुम्ही ते एकदम छान असं ग्लोसरी चेहरा झालेला आहे, म्हणजे ग्लोसी शायनिंगवाली. तर इथे ना आता फेशियलचा पॅक जो आहे तो रिमूव्ह केला म्हणजे काढून घेतला. त्याच्यामध्ये चार पाकिट असतात, म्हणजे चार स्टेप असतात, वन बाय वन आपल्याला ते अप्लाय करायचे असतात. सगळ्यात आधी क्लिन्झिंग स्टेप येते, पाच मिनटं आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. त्याच्यावर टायमिंग आणि कसं अप्लाय करायचं, मसाज करायचा आहे का चेहऱ्यावर ठेवून द्यायचं, हे सगळं तिथे मेन्शन केलेलं असतं. हे सगळं आपल्याला वेळोवेळी बघत राहायचं, चेक करायचं आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लीच करताना ना आपला चेहरा जळतो म्हणजे चरचरते आणि नाकातून डोळ्यातून पाणी येतं, डोळे लाल होतात. ह्या गोष्टी जर झाल्या तर कॉमन आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर लईच जळजळ म्हणजे च चरचरल्यासारखं होत असेल तर तुम्ही लगच्या लगेच काढायचं आहे. आणि स्किन पॅच टेस्ट केल्यानंतरच आपल्याला हे बाकीचं सगळं अप्लाय करायचं आहे. तर हे क्लिन्झिंग लावून घेतलेलं आहे ना, हे पाच मिनटं आपल्याला मसाज करायचा आहे चेहऱ्याला, तुम्हाला ज्या स्टेप येतील त्या. आता मी इझी स्टेप किती करत आहे, मला ज्या आता लक्षात आहेत त्या करत आहे, कारण माझा बेसिक पार्लरचा कोर्स झाला होता पण तो आता विसरलेला आहे. मी बारावीत असताना झालेला आणि ह्या गोष्टीला झाल्यात आता पंचवीस वर्ष. तर त्यामुळे मग थोडे विसरले स्टेपा वगैरे. तर पूर्ण वाईपने क्लीन करून घेतलं. पाच मिनटं मसाज केल्यानंतर जे काही आपलं क्रीम असेल तर ते. त्यानंतर सेकंड स्टेप आहे तीसुद्धा मसाज स्टेपच आहे. ही पंधरा मिनटं आपल्याला चेहऱ्याला अगदी मसाज करत राहायचा आहे, व्यवस्थित मसाज करायचा आहे. याने काय होणार, आपली स्किन जी आहे तर ती रिलॅक्स होते, डेड स्कि डेड स्किन जी असते तर ते रिमूव्ह व्हायला मदत होते. आणि नाकावर, नाकाच्या ह्याच्यामध्ये जिथं आपण म्हणजे नाकाचे जे हे असतात तिथं ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड असतात तर ते सुद्धा लवकर रिमूव्ह होतात अशा स्टेपने. आणि मेन म्हणजे ना आता माझ्या चुकून ना माझ्या डोळ्यामध्ये थोडंसं क्रीम गेलेलं आहे. वाईपने मी का काढून घेतलं क्रीम, म्हणजे डोळा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर ना आणखीन मसाज करायला सुरुवात केली. आपले जे ॲक्युप्रेशर असतात म्हणजे ते पॉईंट जे असतात तर ते सगळे दाबून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि गळ्याला न चुकता मसाज करत राहायचा आहे, जेणेकरून म्हणजे गळा आणि चेहऱ्याचा टोन जो आहे तो स्किन टोन सेमच दिसेल. आणि आपण मेकअप करताना वगैरे पण बघताय तुम्ही, आपण गळ्याला, मानेला, कानाला पावडर वगैरे करतच असतो. आणि तुम्हाला जर हेल्प करायला कोणी असेल तर नक्की तुम्ही बॅक साईडलासुद्धा म्हणजे गळ्याच्या बॅक साईडलासुद्धा तुम्ही हे सगळं अप्लाय करून घ्या, जेणेकरून ना पूर्ण आपली स्किन जी आहे तर ती छान दिसेल, एक टोन दिसेल. कारण आता ब्लाऊज वगैरे घातले ना तर ते गळे उघडे राहतात आणि गळ्याचा शेप थोडासा म्हणजे शेड जो आहे तर तो एक टोन पाठीमागे जातो. तर छान पंधरा मिनटं मसाज केलं, त्यानंतर स्किन एकदम रिलॅक्स झाली आणि सगळं वाईप आउट करून घेतलं आणि छान असं स्किन जे आहे ते तुकतुकीत राहाय दिसायला लागली एकदम छान. तर इथे बघू शकताय. आणि पंधरा मिनटं मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं होतं, त्यामुळे तुम्हाला लगेच वाटेल. आणि हे थर्ड स्टेप आहे. थर्ड स्टेपला ना त्यांनी एक पॅक दिलेला आहे, तर तो आपल्याला दहा मिनटं चेहऱ्याला असाच ठेवून द्यायचा आहे आणि पूर्ण सुकल्यानंतर ना आपल्याला हा पॅक जो आहे तर तो रिमूव्ह करायचा आहे. तर मी पॅक लावून तर घेतला, पण झालं असं की माझ्याकडे ना ते घामाने ना ते पॅक सुकायचं नावच घेत नव्हतं. शेवटी मी पंधरा मिनटाने रिमूव्ह केलं. बघू शकता इथे पूर्ण घाम येत होता मला चेहऱ्याला. आणि कसं कसं स्टेप बाय स्टेप आपण करत जातो ना तसं तसं ते आपल्या चेहऱ्याला किंवा स्किनला त्याचा इफेक्टसुद्धा जाणवायला लागतो आहे. बघू शकता तुम्ही इथे स्किन माझी आणि हलकंसं ना नाकावर माझ्या वांग उठायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी हे आज करायचं घेतलं. बरेच दिवसापासून म्हणजे दिवाळीपासून हे आणून ठेवले होते प्रोडक्ट सगळे, पण ते लावणं करणं शक्य होत नव्हतं. त्यानंतर ह्यांनी फोर्थ स्टेप दिलेली आहे. हे जे आहे ना फेशियल, डायमंड फेशियल आहे. मी ॲक्च्युली गोल्ड फेशियल करते. त्याच्यामध्ये ना हे एक गोल्ड कलरचा ज्वेल येतो, तो खूप छान लुक देतो आपल्या चेहऱ्याला, तर तो लावायचा. हे ना डायमंडचं दिलेलं आहे, पण ह्यांनी तिथं मेन्शन केलेलं आहे की हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि काढत्या वेळेला थोडंसं मसाज करून काढायचं आहे. तर हे पण मी लावून घेतलं आणि गो डोळ्याचा भाग सोडलेला आहे. ते जसं मेन्शन केलेलं आहे तशा पद्धतीने मी करत आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच हा पॅक यूज करत आहे. ॲक्च्युली मी प्रत्येक वेळेला गोल्डन ब्लीच आणि गोल्डन फेशियलच करते आणि ते सुद्धा नेचरचंच करते, कारण तेच माझ्या चेहऱ्याला सूट होतं. तर इकडे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळं दाखवत आहे. बघा कुठली स्टेप किती मिनटं करायची आणि काय काय करायचं हे ते सगळं मेन्शन केलेलं असतं आणि त्याची डीप माहिती खालच्या साईडला दिलेली असते. तर तुम्ही नक्की हे असे पाऊच आणून म्हणजे आपल्याला पार्लरला जर तुम्ही गेलात तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला जवळजवळ एक हजार रुपये तर जातील ब्लीच आणि फेशियलसाठी.
कमीत कमी सांगते मी, प्रत्येक एरियानुसार रेट वेगवेगळे असतील. आता मी गेले असते तर माझे एक हजार रुपये गेले असते, पण आत्ता माझं हे जे ब्लीच आणि फेशियल आहे तर ते एकशे वीस रुपयेचं फेशियल झालेलं आहे आणि पस्तीस रुपयांचं ब्लीच, टोटल एकशे पंचावन्न रुपये झालेले आहेत. तर एकशे पंचावन्न म्हणजे दीड एकशे साठ धरूयात आपण. एकशे साठ रुपयांमध्ये मी घरच्या घरी ब्लीच आणि फेशियल करून घेतलेलं आहे. तुम्हालासुद्धा विश्वास बसत नसेल पण आपण करू शकतो. आणि ह्या स्टेप ज्या आहेत त्या तुम्ही मोबाईल यूट्यूबला वगैरे बघू शकताय कशा करायच्या काय करायच्या. आणखीन ह्याच्यापेक्षा वेगळ्या स्टेप पण तुम्हाला दाखवतील ते, पण मी सोप्या सोप्या स्टेप दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर बघा. आणि आता लग्नसराई चालू आहे त्यामुळे आता सगळ्यांना हे ब्लीच फेशियल करणं थोडंसं हेच म्हणजे परवडतं पण व्यवस्थित. आता मी माझी बहीण घरच्या घरीच करतो हे ब्लीच आणि फेशियल. आणि आता सगळं आता तुम्हाला माहिती आहे, सगळं जर आपल्याला येत असेल ना तर बाकीच्यांचं सुद्धा करावं लागतं, नाही केलं तर शिव्या खायला लागतात आणि शिव्या खाऊनसुद्धा करावं लागतं. असं आहे माझं. तर बऱ्याच वेळेला माझ्यासोबत असं होतं, काही गोष्टी म्हणजे आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये परफेक्ट असणं पण आपल्याला कधी कधी महागात पडतं बघा, त्या टाईपमध्ये आहे माझं. म्हणजे श इच्छा नसेल तर शिव्या खाऊन का होईना पण ते करावं लागतं. तर तशा टाईपमध्ये माझ्यासोबत बऱ्याच वेळेला होतं आणि माझं राहून जातं. त्यामुळे ना असं माझ्याबरोबर बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर त्यामुळे ना मी काय करते आता माझ्यासोबत ना इतरांचं पण करावं लागतं, बहिणींचं वगैरे दुसऱ्या बहिणींचं. तर मला आता शक्य होत नाही कारण आता ब्लाऊजचा लोड खूप असतो त्यामुळे, आणि सणाच्या वेळेला ना ब्लाऊजची किती रेलचेल असते तुम्हाला माहितीच आहे. तर चला ब्लाऊजचे पण व्हिडिओ मी लवकर लवकर टाकेन आणि थोडे थोडे सोपे सोपे पण टाकेन. तुम्हाला बघा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मैत्रिणींना तुमच्या घरातल्यांना शेअर करा, कारण ह्याच्यामध्ये खूप बेनिफिट आहेत. पार्लरवाले आपल्याकडून किती जास्त पैसे घेतात बघा हे मसाज करण्यासाठी. आणि हेअर बँडने बघा आपलं एकही केस निघालेला नाही, जागेवरून हललेला सुद्धा नाही आहे. आता शेवट स्टेप करून घ्यायची आपल्याला, शे स्किनला ना छान वाफ देऊन घ्यायचे आहे. जर वाफ दिले ना आपले ओप पोर्स जे असतात तर ते ओपन होतात आणि छान ब्लॅक हेड व्हाईट हेड निघायला मदत होते आणि स्किन जी आहे ती आपली हेल्दी राहते, तुकतुकीत दिसते. आणि जर तुम्हाला ब्लीच फेशियल करायचं नसेल तर नक्कीच आठवड्यातून दोन ते तीन वेळा वाफ घ्या. नाक जे नाकावर जे ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात तर ते निघतात लवकर आणि जास्त करून आपले पोर्स जे आहेत ते ओपन होतात. डेड स्किन मारायला म्हणजे डेड स्किन निघायलासुद्धा आपल्याला मदत होते वाफ घेतल्यानंतर. तर चला व्हिडिओ खूप खूप मोठा होत आहे त्यामुळे इथेच व्हिडिओचा एंड करायला घेते आणि तुमचा निरोप घ्यायला घे निरोप घेते. पुन्हा वेळच्या भेटूया असाच एका छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ बघत राहा माझे पूर्ण. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा. तर बघा वाफ घेतल्यानंतर ना माझा चेहरा एकदम असा हे झालेला आहे, घामाजलेला आहे, म्हणजे वाफ पूर्ण चेहऱ्याला बसलेली आहे आणि लाल पण झालेला आहे चेहरा माझा, बघू शकता इतकी वाफ पुरेशी आहे आपल्या चेहऱ्याला, तर बघू शकताय.
आता याच्यावर ना हे पूर्ण गार पाण्यानं धुवायचं नाही आपल्याला, लगेच र म्हणजे नॅपकिन किंवा टॉवेलने आपण तो वाफ जी आहे तर ती ऑब्झर्व करून घ्यायची आहे. आणि याच्यावर लगेच आपल्याला मॉइश्चरायझर, तुमच्याकडे जे काही मॉइश्चरायझर असेल किंवा टोनर असेल तर ते लावून अप्लाय करून रात्रभर अशीच ठेवायचे आहे. आणि ब्लीच फेशियल केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला साबण अप्लाय करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे व्यवस्थित. जर साबण अप्लाय केला तर चेहरा काळवंडेल, त्यामुळे साबण अप्लाय करा. तुम्ही फेसवॉश यूज करू शकताय, काही हरकत नाही. तर हे मी ना बदामचं मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे, हे खूप छान आहे आणि याची किंमत म्हणाल तर फक्त दहा रुपये आणि माझ्या चेहऱ्याला खूप छान सूट झालेला आहे. मी खूप वर्षांपासून हे वापरते आणि आमच्या इथे बाजारला गेलं ना तिथे एक कॉस्मेटिक्सचं शॉप आहे, तिथूनच हे परचेस करते मी. दुसरीकडे हे मग शक्यतो मला वाटतं मिळत नाही, तुमच्या इकडे मिळत असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. आणि चेहऱ्यामध्ये लगेच ऑब्झर्व होतं, बघू शकता तुम्ही. आणि माझ्या स्किनला ना खूप छान सूट झालेलं आहे हे. तर बघू शकता स्किनचा टोन बघा, आत्ताचा टोन बघा आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगचा टोन बघा तुम्ही, तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतर लिप बाम लावून घेते आणि आत्ता इथे आपला व्हिडिओ संपत आहे. तर चला बाय, पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसोबत. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा, तुम्हाला हेल्पफुल ठरेल. आवडला तर लाईक करा आणि बाजूला सबस्क्राईब करा. धन्यवाद.